जे जे ब्लॉग बघत असेल गाईस तो कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला पण आठवण येत आहे की नाही. गाईस कसे कसे दिवस आले आहे गाईस, वाट पुसावा लागत आहे गाईस. आणि इथं भाऊ आपला प्लेट पुसत आहे. वाव, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करताय हा भाऊ. काय नाव आहे भाऊ तुझं?
एस के हम्माद.
हा काय आहे हे नाम आहे तेरा?
एस के हम्माद. हाँ.
ड्रेसिंग पण छान छान आहे इकडले ड्रेसिंग. नाही तर हरवेळेस ब्लॅक कोट बरोबर ना, थोडे चांगले जोधपुरी पॅटर्न वाटत आहे. टोपी मागून केस निघाले बाहेर. युनिफॉर्म वगैरे घालून आहे आणि मी पण घातलं युनिफॉर्म. कमेंट करून नक्की सांगा की आम्ही कसं दिसतो आणि सगळे मित्र पण कसे दिसतात ते पण सांगा. आणि भाऊनं आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं, so thank you so much भाऊ.
अरे respect man.
Good morning guys, welcome to another blog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईज, फ्रेश वगैरे झालो नाही आहे मी, आता जस्ट उठलो आहे मी आणि आता वाजले गाईज साडे अकरा. चांगली झोप केली मी आणि आता उठलो. सगळ्यात पहिले मी गाईज दाढी काढतो, आता दाढी खूप वाढली आहे, सो बी एड काढून घेतो आपली आणि झाल्यानंतर भेटतो तुम्हाला. तुम्हाला आवाज येत असेल बॅकग्राऊंडमध्ये, पाण्याचा येत आहे, पाणी लावलं आहे मी. दाढी झाली की मस्त आंघोळ करायची, फ्रेश झाल्यानंतर तुम्हाला भेटायचं. सो आपण भेटूया. आणि आज आहे संडे, सो संडेचा ब्लॉग बघा काय होणार आजच्या ब्लॉगमध्ये. मी फ्रेश झालो आहे, दाढी वगैरे काढली आहे, बियर्ड गाईज खूप वाढली होती, दोन हप्त्यापासून एकतर कापली नव्हती मी. आणि आता गाईस जे माझं शर्ट होतं गाईस कामाला घालून जायचं, ते रोहिणी ताईनं वॉशिंग मशीनमध्ये टाकलं आहे. शीट, पण त्याला वेळ लागेल सुकायला. मला फोन आला होता की ये म्हणून कामावर, मी सांगितलं की मला वेळ लागेल म्हणून. नाईटचं काम आहे एकतर. आता एक घातलं एक शर्ट असंच मी. आता मला एक राशन आणायला जायचं आहे गाईस, राशन आणायचं आहे, राशन संपलं आहे आणि मी तेल वगैरे लावले. पण मला चंपू टाईप दिसत असेल गाईस, मी कमेंट करून नक्की सांगा कसा दिसतो आहे मी. मला माहिती आहे मी खूप बेकार दिसत आहे. आणि हे बघा इथं आहे संडे आहे तर मजा यायची. हे बघा कशी हसते ती. हा सो गाईस, कालचा ब्लॉग कसा वाटला तो पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. काल तर लय मजा आली कालच्या ब्लॉगमध्ये, तेहतीस किलोमीटर गेलो, काय ते कुठल्या गावामध्ये गेलो होतो काय माहिती. गरमागरम मॅगी बनवली आहे, ताईची इच्छा झाली होती मॅगी खायची, सो आता आम्ही मॅगी खाणार. हम्म, हम्म, हम्म. शेंगदाणाच खाल्ला मी.
हम्म चांगले रे ते. हे बघ ना रे, किती चांगलं आहे यार. कोणानं आणलं रे? कोणाचं घर आहे? ओ अरे तो त्यो घर आहे रे, रोहिणी खडसे.
बाजूच्या काकाचं. नाही रे, लोकांच्या घरात लॉक लागतात.
हा काय रेंट नाही का आपण?
रेंट नाही आपल्याला.
राशन घ्यासाठी आलो आहे आता आम्ही.
कितना
आयटम
अजून कुठला आहे? एक रेड आहे, ग्रीन आहे ना.
बघ ना त्याच्यात.
काही झालं आहे आता आमचं राशनचं काम, आम्ही जातो आता घरी. गाईज आम्ही मासा पण घेतलाय, उन्हाळ्यामध्ये पाहिजेच एकतर गाईज, काहीतरी थंडगार पाहिजेच त्यासाठी. ये ग, चला गाईज घरी जाऊया. आणि मला कामावर पण जायचं आहे, हिला ड्रॉप करतो मी, कपडे वगैरे घालतो, सुकले पण असेल गाईज कपडे. तो चला घरी. गाईज आता अंडे घ्यासाठी आलो आहे. अंड्याचा ट्रे घेतला एक, अंड्याचा ट्रे, आणि ताई इथून भाजीपाला घेत आहे. हां हां पॅकिंग केली आहे गाईज फ्रूट वगैरे. इकडं अंडे घेऊन आहे रोहिणी ताई. गाईज मी पोचलोय लोकेशनला गाईज. आणि काय मी कालपासून गाईज ऑर्डरला जाते ना, कालचा ऑर्डर आजचा ऑर्डर, अशा अशा ठिकाणी ऑर्डर आहे गाईज की मी कधी तिथं गेलोच नाही गाईज. आणि आज मला माहिती पडते की किती मोठं पुणे आहे गाईज. खरं खूप भारी आहे बाबा. बघा ह्या साईडला आहे गाईज, बघा इथं सेटअप वगैरे लावून आहे. आता अंदर जाऊन दाखवतो तुम्हाला गाईज सेटअप कसा आहे. चला गाईज जाऊया, आज नाईटचा ऑर्डर आहे. आता लग्न आहे का रिसेप्शन आहे I don't. Setup बघा गाईज, काय भारी सेटअप आहे एंट्रीचा. एंट्री गेटच एवढं भारी आहे, मस्त आहे. बस गाईज पुणेचं पण कॅटरिंग खूप भारी आहे बघा. सेटअप बघा गाईज किती भारी भारी सेटअप आहे. आणि हे तर बघा गाईज स्टेज किती भारी सजवलं आहे, बाहुबली आपलं ते माहिष्मती साम्राज्य तसंच. नवरदेवचा फोटोशूट चालू आहे वाटतंय. सो गाईज काम चालू होणार आहे आता. मी आपली ड्रेसिंग घालून घेतो, जी काही ड्रेसिंग आहे पण छान छान आहे इकडली ड्रेसिंग. नाही तर हरवेळेस ब्लॅक कोट बरोबर ना, थोडे चांगले जोधपुरी पॅटर्न वाटत आहे. जोधपुरी जोधपुरी पॅटर्न आणि सोबत टोपी मागून केस निघाले बाहेर. कमेंट करून नक्की सांगा गाईस कसा दिसतोय. गाईस सगळ्यांना युनिफॉर्म घालून दिले आहे आता, मी पण घातला युनिफॉर्म. कमेंट करून नक्की सांगा कसा दिसतो. हे गाईस सेटअप वगैरे झाला आहे, कपडे वगैरे पण घातले आहे. सो माझे इथं फ्रेंड्स भेटले आहे, नवीन फ्रेंड. काय नाव आहे भाऊ तुझं?
तनिष्क.
गणेश. सरनेम?
नाही, तनिष, तनिष भोसले.
तनिष भोसले. अच्छा, तुझं नाव भाऊ?
संकेत.
सरनेम?
चावला.
चावला. हिंदी साइड रे भाई.
हम्म.
अच्छा, मराठी आती है?
हा, माहिती आहे.
अच्छा, या माहिती आहे, देख भाई आती है, बऱ्यापैकी बोलतो तो.
बऱ्यापैकी बोलतो तो मराठी.
तुझं भाऊ?
पवन सनानसे.
पवन सनासे. मराठी आहेस ना?
हो, मराठी आहे.
अरे वा, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
करा कष्ट आणि खा उष्ट. <laughs> तो गाईस आता सेटअप वगैरे सगळं बरोबर रेडी आहे गाईस. आता सगळेजण आता इथं युनिफॉर्म वगैरे घालून आहे आणि मी पण घातलं युनिफॉर्म. कमेंट करून नक्की सांगा की आम्ही कसं दिसतो आणि सगळे मित्र पण कसे दिसतात ते पण सांगा. किती वेळ आता चालू होईल?
तरी अर्धा.
अर्धा एक तास.
अर्धा एक तास बाकी आहे ना.
हम्म.
चला चांगलं आहे. आज तुम्हाला पण ब्लॉगमध्ये घेतला, तुम्ही पण उद्या बघा.
होईलच म्हणजे. ए, बस.
आम्ही तो पहिले.
आणि भाऊनं आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं, so thank you so much भाऊ.
अरे रिस्पेक्ट आहे मॅन.
हे गाईस कालचा दिवस आणि आजचा दिवस, काल पण ऑर्डरवर आणि आज पण ऑर्डरवर. सो दोन दिवस तर चांगला गाईस मजा केली मी. कालच्या दिवशी पण ऑर्डरला गेलो, आजचा पण ऑर्डर आहे गाईस. आज पण मस्त खायचं, एन्जॉय करायचं. आठवण राहील गाईस की दोन दिवस मस्त कामाला आलो. सॅटर्डे संडे म्हणजे येऊ शकतो गाईस मी, की सुट्टी राहिली ऑफिसला तर मी येऊ शकतो. सुट्टीच्या दिवशी चांगलं आहे, आलो ऑर्डर मारायचा. मला ब्लॉग मेन म्हणजे मला कंटेंट काढायला भेटतं गाईस, मेन ब्लॉगसाठी कंटेंट काढायसाठी भेटते तेच. सो गाईस बघा इकडलं सेटअप वगैरे खूप भारी आहे गाईस. बघा डेकोरेशन वगैरे, आणि तिथं स्क्रीन लागून आहे गाईस, गणपती बाप्पा आहे, दगडूशेठ बाप्पा आहे तिथं. आता काय माहीत कधी होणार चालू, लग्न आहे की रिसेप्शन आहे I don't know. पण नवरदेवाच्या जे कपड्याने वाटलं की लग्नच आहे असं वाटत आहे, पण चांगलं मोठं लग्न आहे वाटत आहे. आता काय माहिती कधी होणार चालू, जेव्हा होणार तेव्हा करू काम. मला माझ्या सगळ्या मित्रांची आठवण येत आहे गाईस, जे जे मी कामावर होतो त्यांच्यासोबत, निखिल झाला, भूमेश, राज, विलास, जे जे ब्लॉग बघत असेल गाईस सो कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला पण आठवण येत आहे की नाही. तर जे दिवस भारी होते गाईस, जे आम्ही आम्हाला कामाला जायचो ना आम्ही सगळे हॉटेल हॉटेलच्या बाहेर बाहेरपर्यंत, आम्ही नागपूरपर्यंत गेलो आहे गाईस, नागपूरला, यवतमाळ, आणि असा पण आता असे पण दिवस आले गाईस मी पुणेमध्ये पण काम करत आहे. काय असू द्या, एन्जॉय करायचं गाईस आणि काही नाही, मजा येते. उद्या परत आपलं ऑफिसला जा, ऑफिसची कामं करा. स्टार्टर चालू झालं आहे, स्टार्टरला ज्यूस आहे, सो ज्यूस देते आम्ही सर्व्हिसला.
मंचावरती उपस्थित राहावे.
वाव काय भारी, बघा की काय किती भारी केलं ते चपातीचं. कशाची भाजी आहे?
वांग्याची.
वांग्याची भाजी आहे. अरे वा. थोड्या वेळामध्ये चालू होणार आहे लग्न. इथं आम्ही सगळं भरून ठेवलं आहे, भाजी वगैरे, पापड, खूप प्रकारचं जेवण आहे गाईस. मोठं लग्न आहे, मोठं.
बाहेर बसा दादा, खुर्चीवर बसा ना बाहेर.
इथं पुरी वगैरे पण आहे. हाय ब्रो, नवरींची एंट्री हाय वाटते आता. हे बघा कसे करतात गाईस. हा आओ ए आराम से आराम से. रुमाली रोटी है ना ये? रुमाली रोटी. पार्टी संपायला आली आहे गाईज, साडे दहा वाजले आता. या तडका तडका तुम्ही पण. गाईज कसे कसे दिवस आले आहे गाईज, वाट पुसावा लागत आहे गाईज. आणि इथं भाऊ आपला प्लेट पुसत आहे. आपको कैसा लग रहा है प्ले, प्लेट पुसे हुए? थोड़ा बताओगे हमको ऑडियंस को? हाँ कैसा लग रहा है? अरे हाँ ना, अच्छा लग रहा है, अच्छा लग रहा है. गाईज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करताय हा भाऊ. काय नाव आहे भाऊ तुझं?
एस के हम्माद, एस के हम्माद.
हा काय है ये नाम है तेरा?
हाँ महाराष्ट्राच्या बैलचा वो समझ जाएगा.
एस एंगा. नहीं नहीं नहीं, एक बार नाम बता.
एस के राहुल.
एस के राहुल, अच्छा ऐसा बोलिए बोलिए. अच्छा अच्छा, अच्छा लगा आपको मिलके एंड thank you हमारे चैनल को सब्सक्राइब करने के लिए. Thank you भैया.
शुक्रिया.
नवरदेव नवरींची पंगत लावायची आहे, मानाची पंगत. सो तेच आता सगळे पाहुणे वगैरे तर गेले आहे, नवरदेव नवरींची पंगत लावायची. आता फोटोशूट वगैरे चालू वाटते आहे तिकडं. सो वेट करतोय आता कधी होणार. हा भाई ब्लॉगर आहे. काय नाव भाऊ तुझं?
क्षितिज लोखंडे.
सिद्धेश लोखंडे. नवरींकडून की नवरदेवाकडून?
नवरीकडून.
नवरींकडून. भाऊ आहे का?
भाऊ आहे.
अच्छा अच्छा अच्छा. छान झालं लग्न, मस्त झालं लग्न.
एक नंबर.
बघा उद्याच्या ब्लॉगमध्ये येणार तुम्ही पण बघा. हे काहीच काम झालं आहे, आता जेवण करत आहे. खूप भूक लागली आहे. जेवणात काय नाही, वरण भात घेतलं आहे काहीच, रुमाली रोटी आहे, ते पण रुमाली रोटी थंडी झाली आहे. खातो आता काहीच, लवकरात लवकर घरी निघतो. आता बारा वाजले आहे. वरण भात चांगला झाला आहे. गाईज तुम्ही टाईम बघू शकता गाईज, एक वाजून त्रेचाळीस मिनटं झाले आहे आणि मी घरी आलो आहे गाईज. सो गाईज शनिवार रविवार असा गेला आहे गाईज. कालचा तर तुम्ही बघितलं असेल तेहतीस किलोमीटर प्रवासवाला ब्लॉग, नाही बघितला असेल तर तो पण ब्लॉग बघा गाईज, तिथं पण खूप मजा आली. आणि आजचा दिवस, आजचा पण दिवस चांगला गेला आहे. शनिवार रविवार मस्त मजा केली गाईज. आणि मी जेव्हा वर्धाला होतो जेव्हा मला किती पैसे वन डेचे पैसे भेटायचे दोनशे पन्नास नाही तर तीनशे भेटायचे गाईज. आणि इथं चांगलं आहे, पुण्यामध्ये जास्त आहे पैसे भेटतात, वन डेचे सहाशे रुपये भेटतात गाईज.
सो कालचे सहाशे, आजचे सहाशे, असे बाराशे रुपये भेटणार आहे मला. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करू. आता झोपतो, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. उद्या आपल्याला ऑफिसला जायचं आहे मित्रांनो. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रेम असंच राहू द्या. Good night and bye.